नमस्कार मैत्रिणींनो, आठ मार्च महिला दिन आलेला आहे. माझं नाव वैभवी संजय जरग. त्या निमित्तानं तुमच्या सर्वांशी मी संवाद साधते आहे. आणि महिला एक अशी अद्भुत शक्ती देवाने निर्माण केली की तिच्याकडं कलागुणाने ती अगदी व्यापून राखलेली आहे. कारण बघा, स्त्री लहानपणापासून अगदी आजीपासून जी गुण घेते की मला घरचं व्यवस्थापन ती उत्तम प्रकारे करते. अनेक छंद तिच्यात असतात, अनेक कलागुण असतात, पण त्यासाठी एक व्यासपीठाची तिला गरज असते, त्यासाठी तिच्या धाडसाची गरज असते. आणि गेल्या दहा वर्षापासून जरग फाउंडेशन नावाचा मंच तुम्ही सर्वांनी ऐकलाच असेल. आपण असे विविध कार्यक्रम तिथं घेतो. पहिला मूळ म्हणजे फाउंडेशनची संकल्पनाच ही अशी आहे की जिथं सर्व जाती धर्माच्या, सर्व वयोगटाच्या, सर्व प्रभागात राहणाऱ्या महिला एकत्र येतात. जवळजवळ पाचशे महिला आम्ही वर्षाला एकत्र येत असतो. आणि तिथं पण मनोरंजन असेल, संस्कृतीची जपणूक असेल, धार्मिक असेल, निसर्गाची जपणूक असेल, सामाजिक भान असेल, अशा प्रत्येक गोष्टीचा वर्षभरात त्यांच्याकडून ह्या गोष्टी केल्या जातील अशाच उपक्रमांचा आम्ही भाग घेतो. त्यांच्या मुलांसाठी सुद्धा विविध त्यांच्या कलागुणांसाठी स्पर्धा घेतो. त्यामुळं गेले दहा, आता दहाव्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत. आणि इथं येणाऱ्या सगळ्या महिला ह्या वेगळ्या वेगळ्या वयोगटातल्या तर आहेतच, पण वेगवेगळ्या क्षेत्रातील पण आहेत. इथं गृहिणी आहेत, डॉक्टर आहेत, ॲडव्होकेट आहेत, म्हणजे सर्व क्षेत्रातील महिला इथे येतात. आणि इथं येतानाच मी त्यांना सांगते की जेव्हा आपल्या का कार्यालयाच्या गेटच्या आत याल तेव्हा एक स्त्री म्हणून आत यायचं, तुमचा जो काय असेल तो पद जे असेल ते बाहेर राहणार, कारण मग ते आपल्या आपल्या मैत्रीमध्ये कुठं अडचण त्याची यायला नको, ह्या दृष्टीनंच आपण केला आणि खूप सुंदर प्रतिसाद मिळत गेला. फक्त जरगनगरमधील नाही तर अखंड कोल्हापूर आणि आसपासच्या प्रभागातील सगळ्या महिला आमच्याकडे येतात. आनंदानं आम्ही सर्व कलागुण एकमेकीच्यात वाटून घेतो. हा मुद्दा झाला एक सांस्कृतिक मंच म्हणून. दुसरा मुद्दा म्हणजे आता महिला, एक महिला आता महागाई तुम्ही बघताय किती वाढलेली आहे. एका पुरुषाला घर चालवणं खरंच अवघड झालेलं आहे. मग स्त्रीनं जर काय उद्योग सुरू करायचा म्हटलं तर परत इन्व्हेस्टमेंटचा विषय आला. एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट महिला वर्ग तर नाही करू शकत, आणि त्यानंतर सुद्धा तो चालला नाही चालला तर त्याचा तोटासुद्धा सहन करू शकणार नाही. त्यामुळे आम्ही स्वयंपूर्णा प्रशिक्षण केंद्र नावाचं मी एक केंद्र काढलं की जिथे महिलांना माफक फीमध्ये छोटे कोर्स उपलब्ध करून दिले की ज्याच्यामुळे ते कोर्स करून त्या घर बसल्या विविध व्यवसाय करू लागल्या, सोशल मीडियाचा वापर करून त्याचा जाहिरात करू लागल्या. आणि आज आमच्या जवळजवळ अडीच ते तीन हजार महिलांनी आमच्या ह्या स्वयंपूर्णा प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षण घेतलेले आहेत आणि त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिलेल्या आहेत. तसंच हा मुद्दा झाला, महिला झाल्या, महिलांचं स्वावलंबन झालं, महिलांचं मनोरंजन झालं. आता मी ब भक्तजन श प्रणित मंडळ म्हणून एक ज्येष्ठ नागरिकांच्या मंडळात पण आहे की त्यांच्याकडून सुद्धा मी बऱ्याच गोष्टी शिकत आहे. बरेच वयोवृद्ध सगळे अगदी मोठ्या मोठ्या पदावर निवृत्त झालेल्या व्यक्ती आहेत, तिथंसुद्धा महिला आहेत, त्यामुळं तो एक भाग वेगळा आहेच. परत लक्ष्मीबाई जरग विद्या मंदिर, जिथं आपल्या मुलांशी माझा संबंध येतो. आमची शा जागा आम्ही शाळेला, महापालिकेला शाळा बांधून हस्तांतरित केलेली आहे. त्यामुळे या सर्व वयोगटातून आपल्याला खरंच खूप शिकण्यासारखं आहे. असं प्रत्येक दिवस कमी वाटावा इतकं गोष्ट आहे ही. आणि आत्ताच सांगू का, आता कोरोनाची जशी साथ आलेली तशा एक नवीन प्रकार आता आलेला आहे, तो म्हणजे मेंटल डिप्रेशन. म्हणजे सगळ्या गोष्टी असतात पण माझ्याकडं काहीतरी कमी आहे.
ती गोष्ट सांगितली जात नाही. रोजच्या आपल्या पेपरमधून आपण बघतो की कितीतरी सुसाईडच्या वगैरे घटना घडत आहेत. त्यामुळे आनंदी राहण्यासाठी पहिल्यांदा म्हणजे आपण छंद जोपासले पाहिजेत. दुसरं म्हणजे निसर्गाची मैत्री केली पाहिजे आणि काही ना काहीतरी व्यवसाय घरबसल्या हा केला पाहिजे, जो आपल्यातील कलागुणांना वाव देईल, आपल्याला सतत व्यस्त ठेवेल, आनंदी ठेवेल, आपल्या त्या कल्पकृतीला स जागा देईल. असं काहीतरी महिलांनी खरंच करण्याची गरज आहे. त्यातून अर्थार्जन किती होतं हे महत्त्वाचं नाही, पण मानसिक स्वास्थ्यासाठी खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सर्व महिलांनी एकत्र येणं गरजेचं आहे. कायम म्हणतात की महिला एकत्र राहू शकत नाहीत, पण आमचं जरग फाउंडेशन गेले दहा वर्ष एकत्र आहे. जवळजवळ तीस महिला मला या सगळ्या गोष्टीत नियोजनात मदत करत असतात. सर्व वयोगटाच्या सिनियर जरी महिला असल्या आणि माझा कुठलाही मेसेज असला तरी त्या लगेच त्याचा अवलंब करतात. ही लहान असून असं सांगते असं कधीच असत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला महिलांना सांगाव्याशा वाटतात की आज मी करते, उद्या माझी मैत्रीण करते, तिच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या समाजात घटना चाललेत, आपण म्हणतो की महिला स्वावलंबी आहेत, सबला आहेत, पण नाही, पण बऱ्याच गोष्टी अशा चालल्यात की बाबा त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आपल्या बाबतीत तर असं कुठंही आपण सहन करायचं नाही, पण दुसऱ्या महिलेबरोबर, मुलगीबरोबर चालत असताना सुद्धा दर्शकाची भूमिका आपण घेऊन उपयोगाचं नाही, तर आपण तिथे ॲक्शन घेतली पाहिजे. आपण सडेतोड आपल्या त्या स्त्रीच्या मागे उभं राहिलं पाहिजे. त्यामुळे माझं सर्व महिलांना एवढीच विनंती आहे की आपण प्रत्येकीला देवानं काहीतरी चांगल्या उद्देशानंच हे आयुष्य दिलेलं आहे. स्त्री म्हणून जन्म मिळाला हे खरंच काहीतरी वेगळं त्याची कल्पकता त्याच्या पाठीमागं आहे आणि ती आपण सिद्ध केली पाहिजे. आयुष्य खूप लहान आहे, आज आहे तर उद्या नाही, आपण रोज घटना बघतो. त्यामुळे प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. तर प्रत्येक दिवसातील प्रत्येक क्षण आपण मनापासून जगला पाहिजे आणि आपलं कुटुंब सांभाळत जेवढ्या जास्त गोष्टी आपण करू शकू त्या केल्या पाहिजेत. एवढंच मी सांगते आणि महिला दिनाच्या परत तुम्हा सर्वांना शुभा शुभेच्छा देते. धन्यवाद.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.